सध्या महाराष्ट्रात लोक सर्वात जास्त जर कोणत्या बातमीची वाट पाहत असतील तर ती म्हणजे वाल्मिक कराड याच्या अटकेची. आणि असंच काहीसं सध्या झालंय. अखेर massajog प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याची बँक खाती गोठवून व विविध ठिकाणी ट्रॅप लावल्यानंतर पोलिसांनी कराडची चांगलीच नामुष्की केली होती. परिणामी चहू बाजूंनी कोंडी झाल्याने अखेर वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला आहे. दरम्यान वाल्मिक कराड याच्या शरणागतीमुळे आता बीड येथील सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात पुढे काय होणार? धनंजय मुंडेंवर या शरणागतीचा काय परिणाम होणार? Dhananjay Munde यांचं मंत्रीपद जाणार की वाचणार? आणि या सगळ्यामुळे धनंजय मुंडेंचा राजकीय अस्त होऊ शकतो का, ते जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Walmik Karad CID ला शरण आल्याने आता सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग मिळणार असल्याचं बोललं जात असून या प्रकरणात अनेक मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीड येथील massajogचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडकडे एक मुख्य आरोपी आणि एक मुख्य सूत्रधार म्हणून बघितलं जात होतं. त्यामुळे आता पोलीस चौकशीमध्ये वाल्मिक कराड कोणते नवे खुलासे करणार का, वाल्मिक कराडच्या स्टेटमेंटमध्ये नेमकी कोणती नवी नावे समोर येणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान वाल्मिक कराड आता पोलिसांच्या ताब्यात असल्याने santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग मिळून लवकरच या हत्या प्रकरणातील खरा आरोपी कोण आहे, santosh deshmukh यांची हत्या का करण्यात आली होती, त्यांच्या हत्येमागील नेमकं कारण काय होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे समोर येऊन santosh deshmukh यांना व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडचा अँगल समोर आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. तर वाल्मिक कराड हे Dhananjay Munde यांच्या जवळचे मानले जात असल्याने आरोपी वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंची मोठी साथ आहे. धनंजय मुंडेंचा वरदहस्त असल्याने वाल्मिक कराड अजूनही मोकाट आहे, त्याला अटक झालेली नाही असे आरोप देखील Dhananjay Munde यांच्यावर करण्यात आले होते. त्यामुळे Dhananjay Munde यांचं राजकीय अस्तित्व देखील धोक्यात आलं होतं. म्हणूनच याचा Dhananjay Munde यांच्या राजकारणावर काय परिणाम होणार तेही पाहूयात. बीड येथील massajogचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव जोडलं गेल्यानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, ज्यात महायुतीमधील नेत्यांचा देखील समावेश होता. तर आकाचा आका म्हणत सुरेश धस यांनी Dhananjay Munde यांचा वाल्मिक कराडवर वरदहस्त असल्याचं देखील सूचित केलं होतं. तर माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन आरोपींना शिक्षा होईपर्यंत Dhananjay Munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. त्यामुळे आता या सगळ्यांकडून Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची केली जाणारी ही मागणी बंद होईल आणि Dhananjay Munde यांना त्यांचं मंत्रिपद कायम ठेवता येईल असं बोललं जातंय. मात्र महाविकास आघाडीच्या काळात संजय राठोड व अनिल देशमुख यांच्या प्रकरणावरून देवेंद्र फडणवीस यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच घेरलं होतं आणि त्या दोघांचा राजीनामा घेऊनच देवेंद्र फडणवीस शांत बसले होते. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस स्वतःच्या मंत्रिमंडळात आरोपींना स्थान देणार नाहीत आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची प्रतिमा मलिन होण्यापासून वाचवण्यासाठी फडणवीस या प्रकरणाचा पूर्ण निकाल लागेपर्यंत Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळातून बाहेरच ठेवतील याची शक्यता देखील नाकारता येत नाही. दरम्यान या प्रकरणावरून मराठा विरुद्ध ओबीसी वाद पुन्हा एकदा उफाळला होता आणि या वादाच्या केंद्रस्थानी Dhananjay Munde होते. मात्र आता आरोपी वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात असल्याने बीडमध्ये चालू झालेला हा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष कमी होईल व ओबीसी नेते असणाऱ्या Dhananjay Munde यांना याची कमी झळ बसण्याची शक्यता आहे. बीड येथील massajogचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्याप्रमाणे Dhananjay Munde यांना सर्वपक्षीय नेत्यांनी घेरलं होतं, अगदी त्याचप्रमाणे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा लावून धरत महायुती सरकार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील विरोधकांकडून घणाघाती टीका करण्यात येत होती. तर महायुती सरकारच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत होतं. पण आता अखेर वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात असल्याने महायुती सरकारवर होणारी ही चिखलफेक कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता प्रश्न उरतो तो या सगळ्यामुळे Dhananjay Munde यांचा राजकीय अस्त होणार का हा? तर एकूणच Dhananjay Munde यांचं बीडमधील वर्चस्व, राजकारणातील त्यांचा प्रभाव या सगळ्या गोष्टी पाहता Dhananjay Munde यांचा राजकीय अस्त होणं तसं कठीणच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड पोलिसांना शरण गेल्याने Dhananjay Munde यांना याचा फायदा होणार की तोटा, ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.